मित्रांनो, काल शेतकऱ्यावर व्हिडिओ बनवल्यानंतर एक अत्यंत महत्त्वाची अशी कॉमेंट आली की तो कॉमेंट करणारा लिहितो की शेतकऱ्याने धार्मिक संस्थानावर धार्मिक ठिकाणी दान देणं बंद करायला हवं. आता मित्रांनो, जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी केवळ शेतकऱ्यांनाच नव्हे तर सर्वांनाच अशा ठिकाणी दान देण्याला मनाई केलेली आहे, थांबवलेलं आहे. परंतु तुकाराम महाराजांचा हा विचार कोणीही सांगत नाही. या निमित्ताने तुम्हाला अनेक मी प्रमाण देणार आहेत, परंतु ज्यावेळेस स्वतः जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज भगवंताची देवाची पूजा करण्यास गेले त्यावेळेस काहीतरी देवाला अर्पण करायचं असतं. त्यावेळेस जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या मनामध्ये निर्माण झालेला प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तुकाराम महाराज देवालाच प्रश्न करतात की कासयाने पूजा करू केशी राजा, हाची संदेह माझा फेडी आता. हे केशी राजा, मी तुझी कशाने पूजा करू, ही माझी शंका दूर कर. कारण तुकाराम महाराजांनी जगामध्ये पाहिलं होतं, सर्वत्र पाहिलं होतं, कोणत्याही मंदिरामध्ये गेल्यानंतर, कोणत्याही पूजा प्रसंगी गेल्यानंतर काहीतरी देवाला व्हायचं असतं. याच्या मागे एक फार मोठी पुरोहितांची पंडितांची खेळी आहे. यामागे लोकांना, भोळ्या भाबड्या लोकांना लुटण्याची यंत्रणा या पुरोहितांनी पंडितांनी तयार केलेली आहे. त्यामुळे तुकाराम महाराज येथे प्रश्न विचारतात आणि तो प्रश्नही डायरेक्ट देवाला विचारतात की देवा, मी तुझी पूजा कशाने करू, माझी शंका दूर कर. तुला पाण्याने स्नान घालावं. काय म्हणतात तुकाराम महाराज? अगदी पाण्याला तरी काही किंमत नाही, फ्रीमध्ये आहे, फुकटचं आहे, तरी सुद्धा तुकाराम महाराज म्हणतात तुला पाण्याने स्नान घालावं तर ते तुझंच स्वरूप आहे. तुकाराम महाराजांचे शब्द आहेत, त्यात माझं काय खर्च होतं? अरे बाबा, पाणी हे देवा तुझंच स्वरूप आहे, त्यामध्ये माझं असं काय खर्च होणार आहे? काहीच नाही. तुकाराम महाराज पुढे म्हणतात, गंधाचा सुगंध आणि फुलांचा सुवास सुद्धा तूच आहेस. गंधाचा सुगंध पुष्पाचा परिमळ, तेथे मी दुर्बळ काय असे. गंधाचा सुगंध पुष्पाचा परिमळ, तेथे मी दुर्बळ काय करू. काय म्हणतात तुकाराम महाराज, हे सगळं फुलं सुगंध, हे सगळं गंध, हे सगळं तूच आहेस, तेथे मी अगदी दुर्बळ आहे, तिथं मी काय करू? फळं देणाराही तूच आहेस, तांबूल आणि अक्षता सुद्धा तूच आहेस. लक्षात ठेवा, देवाला फळं वाहिली जातात, परंतु फळं ॲक्च्युली खातो देव खातो का? नाही. देवाच्या नावाखाली पुरोहित पंडित किंवा जो कोणी XYZ असेल तो त्याच्या पोटापाण्याची सोय तुमच्याकडून करून घेतो.
त्यामुळे तुकाराम महाराजांनी येथे सुद्धा त्या शब्दांचा अगदी वापर केलेला आहे. तुकाराम महाराजांनी अगदी फळ, अक्षता, तांबूल सगळं काही तूच आहेस असं म्हटलेलं आहे. तर मग आता तुला काय बरं अर्पण करू असा प्रश्न तुकाराम महाराजांनी येथे देवाला विचारलेला आहे. मग मी देवा फळही तूच असशील, फुलंही तूच असशील, अक्षताही तूच असशील, तांबूलही तूच असशील, तर मग मी देवा तुला नेमकं अर्पण काय करू? मग आता एवढा मोठा प्रश्न विचारल्यावर तिथं जो बसलेला पुजारी, पुरोहित, पंडित असेल त्या XYZ देवळामध्ये, मग त्याच्या मनामध्ये एक उत्तर असेल शेवटचं, काहीतरी दक्षिणा द्या. तर तुकाराम महाराज म्हणतात तुला काही दक्षिणा व्हावी तर दक्षिणा ज्या सोने वगैरे धातूची द्यायची, तो धातू हे नारायणाचंच रूप आहे. अन्नाचा नैवेद्य दाखवावा तर अन्न हे सुद्धा ब्रह्मच आहे, दुसरं काय. गीत गावं तर तूच ओंकार आहेस, टाळी वाजवावी तर तूच नादेश्वर आहेस, नृत्य करावं तर तू नाहीस अशी कोणतीही जागा नाही. त्यामुळे रामकृष्ण हरी असं तुझं नाम घेणं हीच धूप दीप वगैरेंनी मी केलेली तुझी पूजा होय. बघा तुकाराम महाराजांनी येथे केवढा मोठा पर्याय दिलेला आहे. आपले लोक बहुजन समाज ज्यावेळेस चळवळीमध्ये काम करतात किंवा तुकाराम महाराजांचे विचार लोकांना सांगतात त्यावेळेस लोकांना एक पर्याय हवा असतो, परंतु तो पर्याय देण्याचं काम करत नाहीत. येथे तुकाराम महाराजांनी खूप मोठा पर्याय दिलेला आहे. तुका म्हणे मज अवघे तुझे नाम, धूपदीप रामकृष्ण हरी. मी पाणी आणून ते देखील अर्पण केलेलं नाही. तुकाराम महाराज म्हणतात केवळ चिंतनाची सेवा केली, माझ्या मनाच्या रुचीप्रमाणे मी देवाची पूजा करतो अशी घोषणा तुकाराम महाराजांनी केली. तू वाणी खाणी रस रूप गंध अशा सर्व ठिकाणी भरून उरला आहेस. अशा स्थितीत आम्ही तुझी भक्ती कशी करावी, तुला काय व्हावे? तुझ्या नामाचंच मंत्र, माळ, धूप, दीप, नैवेद्य, फळ, तांबूल आणि फुलांची ओंजळ अर्पण करून मी तुझी पूजा करतो. हे अनंत तुला अर्पण करावं असं माझं काही मला दिसत नाही. किती महत्त्वाचं चिंतन तुकाराम महाराजांनी केलेलं आहे. हे विश्व, हे जगत जर भगवंताने निर्माण केलं असेल, प्रत्येक गोष्ट जर भगवंताची असेल आणि त्याचीच वस्तू जर तुम्ही त्याला अर्पण करत असाल, म्हणजे हा एक प्रकारे देवासोबत केलेला अनादर आहे, द्रोह आहे. म्हणजे हे देवाच्या विरोधामध्ये असणारं आचरण आहे. म्हणजे बघा, तुम्ही देवाच्या विरोधामध्ये आचरण करता की देवाच्या समर्थनार्थ आचरण करता, याचं चिंतन सगळ्यांनी तुकाराम महाराजांच्या या विचारधारेच्या आधारावर करणं गरजेचं आहे. तुकाराम महाराज का महत्त्वाचे होते लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांची गाथा नेमकी का बुडवली?
हे याच्या मागचं कारण आहे. याची कारण मीमांसा कोणीही करत नाही. कारण आज तुम्ही पाहिलं असेल, जिकडं तिकडं बाजार भरलेला आहे आणि हा बाजार कुणाच्या जीवावर आहे? सर्वसामान्य लोकांच्या जीवावर आहे, शेतकऱ्यांच्या जीवावर आहे. दान दक्षिणा देणारे कोण आहेत? सगळ्यात जास्त शेतकरी आहे. सगळ्यात जास्त शोषण शेतकऱ्याचं होत आहे. यामधून प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याचा कसलाही फायदा होत नाही. तुकाराम महाराजांनी या सर्वांना नामस्मरण, नाम, देवाचं नाव हा पर्याय दिलेला आहे. आणि सगळ्यात उत्तम पूजा कशाने सांगितलेली आहे? करावी ते पूजा मनेची उत्तम, लौकिकाचे काम काय असे, कळावे तयासी कळे अंतरीचे, कारण ते साचे साचा अंगी. काय म्हणतात तुकाराम महाराज? मनानेच पूजा करावी हे उत्तम, येथे लौकिकाच्या पदार्थाची काय गरज आहे? ज्या ईश्वराला कळायचं, ज्याला कळायचं आहे त्याला आपल्या अंतकरणातील भावना बरोबर कळते. ज्या पद्धतीने आपण म्हणतो की झाडाचेही पान हले त्याची सत्ता, तुमच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते सुद्धा त्याला कळतं. मांजर डोळे झाकून दूध पिते, तिला जर असं वाटत असेल की मला कुणी पाहत नाही, तर तो पाहणारा भगवंत आहे, देव आहे, ईश्वर आहे. आणि जर असं असेल, तुमच्या मनातला जो शुद्ध भाव आहे तो देवाला ओळखू येतो. तो भाव सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. त्यामुळे एका अभंगामध्ये फार सुंदर पद्धतीने तुकाराम महाराजांनी एकाच अभंगामध्ये सगळ्या गाथेचं सार सांगितलेलं आहे. काही न लगे, काही न लगे, काहीच लागत नाही. काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. हे शपथ घेऊन तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे की देवाला काहीच लागत नाही. मित्रांनो, असे अनेक प्रमाण आहेत, मी तुम्हाला अनेक सांगू शकतो, तुम्हाला बोर करणार नाही. गाथेमध्ये असे अनेक प्रमाण आहेत. खरं तर या तुकाराम महाराजांच्या गाथेवर मला इतकं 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 बोलावंसं वाटतं, इतकं सांगावंसं वाटतं, परंतु तुमच्या लोकांचा इंटरेस्ट लक्षात ठेवा, गाथेपेक्षा, खऱ्या चिंतनापेक्षा, खऱ्या अध्यात्मापेक्षा साधू संतांनी नेमकं खरं काय सांगितलेलं आहे. आणि जर हे सगळे अभंग गाथेमध्ये आहेत, एक नाही दोन नाही, शेकडोनी आहेत, कितीने आहेत, शेकडोनी अभंग जर गाथेमध्ये असतील तर ते का सांगायचे नाहीत? आणि हे जर तुम्हाला आवडत नसतील तर मित्रांनो मग हे लोक पुरोहित, बुवा, बाबा, पंडित हे तुम्हाला लुटायलाच बसलेले आहेत. म्हणजे एकीकडं आज वारकरी साधू संतांचा उदो उदो सुरू आहे, तुकाराम महाराजांचा जयघोष सुरू आहे, माऊली ज्ञानोबारायांचा, नाथ महाराजांचा, नामदेव महाराजांचा, निळोबारायांचा जयघोष सुरू आहे, परंतु त्यांचे हे विचार मात्र पूर्णपणे पायदळी तुडवले जात आहेत.
त्याचं कोणीही आचरण करत नाही, त्याच्याशी कोणालाही काही देणं घेणं नाही. आणि या पार्श्वभूमीवर आज या देशातील shetkari संकटामध्ये आहे. थोडा थोडा नाही, प्रचंड प्रचंड संकटामध्ये आहे. आणि कोणतंही सरकार तुम्हाला यातून शेतकऱ्यांना बाहेर काढू शकत नाही. त्यामुळे तुमच्या हातामध्ये जे आहे, तुमच्या हातामध्ये जे 2 रुपये आहेत ते जपून ठेवा. येणाऱ्या तुमच्या पिढ्यांसाठी, येणाऱ्या तुमच्या मुलांसाठी, नातवांसाठी ते जपून ठेवा. ते असे उधळू नका. देवाधर्माच्या नावाखाली एखादा बुवा बाबा तुमच्या गावामध्ये येईल, मंदिर बांधायचं म्हणेल आणि तिथं मंदिर बांधल्यानंतर तिथं पुन्हा होम हवन यज्ञ वगैरे कलशारोहण सोहळा त्याच्या नावाखाली जे रोज हरिपाठामध्ये सांगितलं आहे योग याग विधी येणे नवे सिद्धी, तिथंच तुम्हाला स्वाहा स्वाहा असं सुरू होईल आणि त्याद्वारे तुमची लूट होईल. त्यामुळे कोणालाही 1 रुपयाही देवाधर्माच्या नावाखाली देऊ नका. त्याला तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये काय सांगितलेलं आहे हे सांगा. देवाला काही लागत नाही, देवाला फक्त भावच लागतो. आणि सगळ्यात मोठी देवाची सगळ्यात मोठी जी महापूजा म्हणतात, ही तर साधी पूजा झाली, एकदम जी सगळ्यात मोठी जी महापूजा असते ती महापूजा सुद्धा फ्रीमध्ये होते, फुकटची होते. महापूजा म्हणजे काय? सत्य बोल मुखे दुखवे अनेकांचे दुःखे, हीच विष्णूची महापूजा. हीच काय आहे? विष्णूची, भगवंताची, देवाची महापूजा आहे. मुखाने तोंडाने सत्य बोलणं आणि दुसऱ्याचं दुःख पाहून दुःख होणं, दुसऱ्याच्या दुःखामध्ये सहभागी होणं, हीच देवाची सगळ्यात मोठी महापूजा आहे. येथे कोणालाही 1 रुपयासुद्धा देण्याचा संबंध येत नाही. ही गोष्ट किमान शेतकऱ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. ज्यांच्याकडे 2 नंबरचा पैसा आहे, ज्यांच्याकडे भ्रष्टाचाराचा पैसा आहे, अशा लोकांना काय करायचे ते करू द्या, कारण ते पापी आहेत, पाखंडी आहेत, ते धर्मविरोधी आहेत, ते धर्मद्रोही आहेत. त्यांचा आणि देवाधर्माचा काही संबंध नाही. त्यांनी कितीही दानदक्षिणा दिला तरीसुद्धा ते पाप फिटणार नाही. त्यांच्या तुम्ही शेतकऱ्यांनो नादी लागू नका, त्यांच्या अजिबात नादी लागू नका. आणि तुम्ही तुमच्या येणाऱ्या पिढ्यांचा विचार करा आणि वारकरी साधू संतांनी काय सांगितलेलं आहे याचा विचार करा. आणि समाजामध्ये जर तुम्हाला असं वाटत असेल की अपेक्षित बदल झाला पाहिजे, तर तुमच्या गावामध्ये मला कीर्तनासाठी बोलवा आणि मग बघा कसा बदल होतो ते. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.